नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. महानगरपालिकांचे निकाल पूर्णपणे हाती लागलेले आहेत आणि त्याच्यावरती विविध Video, त्याची टक्केवारी, मिळालेल्या जागा, त्याच्यावरून चाललेलं सगळं आकांडव तांडव. पण ह्या सगळ्यातून एक जी गोष्ट समोर येते ती मोठी गंमतशीर आहे, थोडीशी विचित्रसुद्धा आहे. सोशल मीडियामध्ये गेले सहा वर्षापासून वैयक्तिक पातळीवरती आम्ही जेव्हा काम करतो आहोत तेव्हा एक साधं निरीक्षण माझ्या लक्षात असं आलेलं होतं, आम्ही इन्फ्लुएन्सर आहोत, आम्ही तुमच्यावरती काही प्रभाव पाडतो आहोत, हे वाक्य खोटं आहे. तुमच्या मनातली जी भावभावना आहे, जेव्हा आम्ही त्याला शब्द देतो त्याच वेळेस ते Video चालतात आणि जेव्हा तुमच्या मनात नाही किंवा थोडंसं त्याच्या विरोधातलं आहे असं काही बोललेलं असेल तर ते Video चालत नाही. त्याच्यामुळे हे जे कोणी आमच्या नावानं आता बो बोटं मोडायला लागलेत की ह्यांनी मीडिया हा कसा विकल्या गेलेला आहे, चाळीस पैसे गोदी मीडिया चाळीस पैसे एका पोस्टला कसे मिळतात फेसबुकवरती वगैरे, ते हे विसरून चाललेले आहेत की बाबा आम्ही जेव्हा जेव्हा लोकांच्या मनातलं बोलत होतो तेव्हा त्याचा फरक पडलेला आहे, अन्यथा नाही. किंवा ह्यांनी ह्यांच्याकडून एक वेगळा मीडिया, वेगळा नॅरेटिव्ह चालवायचा प्रयत्न केला, फेक नॅरेटिव्ह. त्याच्यामध्ये म एकनाथ शिंदेचं आणि दे देवेंद्र फडणवीसचं कसं फाटलेलं आहे, अजित पवार कसे बाहेर पडणार आहेत, वारंवार म्हणजे भाजपचा द्वेष ह्यांनी ह्यांच्या पद्धतीनं मीडियावरती चालवायचा प्रयत्न केला. मग तो प्रिंट मीडिया असो, आधीचा प्रस्थापित मीडिया, सगळी माध्यमं, त्याच्यानंतर आताचा हा सोशल मीडिया असो. आणि जेव्हा निकाल येतात तेव्हा ह्यांचं चालत नाही, तेव्हा हे आदळआपट अशा पद्धतीनं करायला लागतात. मी परत एकदा सांगतो, निकालाच्या आधीच मी अगदी मी ज्या ठिकाणी माझं मूळ गाव आहे त्या परभणीमध्ये भाजपचा पराभव झाला, त्या ठिकाणी जे निवडून आलेले आहेत शिवबाठा, तिथले जे खासदार आहेत, आमदार आहेत, दोन्ही उद्धव ठाकरेच्या पक्षाचे आहेत आणि त्याच्यानंतर Congress, ह्यांनी मिळून त्यांना स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. मला सगळी तिथली प्रक्रिया माहिती आहे परभणीची. माझा स्वतःचा मोठा भाऊ वहिनी आजही तिथेच त्याच आमच्या जुन्या घरात राहतात, सव्वाशे वर्षापूर्वीचे. आताही मी असा आरोप करणार नाही की ह्यांनी ईव्हीएम मॅनेज केले, ह्यांनी पैसे वाटले. लोकांनी दिलेला कौल आहे तो मान्य करायचा. संपूर्ण Maharashtra मध्ये अशा पाच वेगवेगळ्या महानगरपालिका आणि वेगवेगळ्या ठिकाणी, असे नाही की एकाच प्रदेशातल्या आहे. चंद्रपूर सारखी महानगरपालिका जी विदर्भामध्ये आहे, परभणी जे माझं मूळ गाव आहे, मध्य Maharashtra आपण म्हणूयात मराठवाड्यातलं, त्याच्यानंतर लातूर आहे, त्याच्यानंतर वसई विरार आहे आणि त्याच्यानंतर मालेगाव आहे. ह्या पाच महानगरपालिकांचे निकाल वेगवेगळे लागले. बरं, ह्याच्या पाचीतही एक पक्ष आहे असं नाही. चंद्रपूरमध्ये आणि लातूरमध्ये Congress आहे, आमच्याकडे उद्धव ठाकरेंची Shivsena आहे, वंचित बहुजन ते काय इस्लामिक पार्टी नावाचा एक पक्ष होता तो मालेगावमध्ये आहे, आणि बहुजन वंचित काय बहुजन विकास पार्टी असं काहीतरी येते हितेंद्र ठाकूर यांची व्ही बी ए, विकास बहुजन असं काहीतरी नाव आहे ते नेमकं, ते आहे, ते आले निवडून आलेले त्या ह्याच्यामध्ये वसई विरारमध्ये. हे पाच वेगवेगळे आहेत. पण ह्या पाचीच्या बाबतीमध्ये मी असा आरोप करणार नाही की ई व्ही एमच मॅनेज झालेलं आहे, शाईच अशी होती. हे जी रडापड चाललेली उरलेल्या ज्या चोवीस महानगरपालिकांमध्ये स्वतः भाजप आणि त्यांच्याबरोबरचे सहकारी असलेले पक्षांचे मिळून एक स्पष्ट बहुमत दिसतं आहे त्या ठिकाणी, निवडणूक पूर्व युती करो किंवा एकमेकांच्या विरोधात लढो, त्या ठिकाणी मात्र हे कसं मॅनेज झालेलं आहे, मराठी माणसं म्हणजे सगळ्यांनी पैशाचा कसा वाटप केला, अचानक तुम्हाला साक्षात्कार कसा होतो की आता पैशाचा वाटप झालेला आहे म्हणून. यापूर्वी पण निवडणुकीमध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये जेव्हा पैशाचं वाटप व्हायचं किंवा तसा आरोप केला जायचा आणि तो प्रत्यक्षामध्ये सिद्ध करता येत नाही. एकीकडून जेव्हा तुम्हाला मतं मिळाल्याच्या नंतर मात्र लोकशाही कशी जिवंत आहे, लोकांनी कसं ह्यांची काय दादागिरी नाकारलेली म्हणायचं, आणि दुसरीकडून जेव्हा सत्ताधारी निवडून येतात तेव्हा मात्र तो पैशाचा खेळ आहे म्हणून तुम्ही मतदारावरतीच टीका करणार. पुन्हा पहिला जो मुद्दा समोर येतो आहे की हा जो निवडणुकीत लोकांनी दिलेला कौल आहे, हा जनमताचा कौल आहे, हेच हे मानायला तयार नाहीयेत. यांना ह्या निकालाचा अर्थच कळत नाहीये. लोकशाहीमध्ये बरं प्रत्येकाचे B L A, block level agent तिथे बसलेले आहेत. ती सगळी प्रक्रिया तुम्ही बघितलं असेल तर किमान पाच ते सहा लोक त्या प्रत्यक्ष मतदान केंद्रावरती आहेत. तीन सरकारी अधिकारी आहेत, चार एक तुमचा बी एल ए तिथे बसलेला आहे, बाहेर चिठ्ठ्या वाटपासाठी बसलेला आहे. शाई जरी पुसली असं म्हणलं तरी त्या माणसाच्या नावावर ठीक झालेली, त्याचं मतदान झालं म्हणून त्याच नावावर दुसरा कोणी किंवा तोच माणूस कुठे मतदान करायला गेला तर ते कसं काय होणार ते? पण हे काहीच समजून घ्यायचं नाही. दुसरी एक गोष्ट म्हणजे विशेषतः मुंबईच्या बाबतीमधली, यांना ह्यांची डाळ गळेना असं जे म्हणतोय मी, तो जो शब्द आम्ही शीर्षकात वापरलेला आहे की ह्यांनी जे नॅरेटिव्ह ज्या पद्धतीनं चालवलेलं होतं ते चाललं नाही ना. मुंबई मराठी माणसांची आहे, ठाकरे ब्रँड म्हणायचं म्हणजे किती हसायची गोष्ट होती. फुले शाहू आंबेडकराचा Maharashtra, पुरोगामी Maharashtra, राहुल गांधींची पदयात्रामध्ये सगळे सामील झालेले Maharashtra तले तथाकथित पुरोगामी, मुंबईच्या बाबतीमध्ये मात्र Congress ला ठेवलं बाजूला आणि ठाकरे ब्रँडचं बोलायला लागले. अरे तुम्ही का नाही त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी आणि Congress ची बाजू लावून धरली वैचारिक पातळीवरती? यश अपयश कोणाचंही हो, तुम्हाला अचानक ज्या ठाकरेंवरती तुम्ही टीका केलेली होती ते दोन्ही ठाकरे बंधू यांचं प्रेम का आलं उफाळून? त्याच ठिकाणी त्याच वेळेस Congress आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र लढत होते ना, त्याच्या बाबतीत कोणी बोललं सुद्धा नाही. अजूनही त्यांच्या निवडून आलेल्या एकाही उमेदवारांचं हे नाव घेत नाही. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही मानसिकता काय होऊन बसलेली आहे तुमची? तुम्हाला तुमचा एक विचार लावून धरायचा आहे. समजा आपण समजूयात की हे सगळे पुरोगामी विचारांचे आणि Congress च्या पुरोगामी विचारांचे आहे, मग त्या Congress च्या पाठीशी राहायचं सोडून तुम्ही अचानक मुंबईच्या निवडणुकांमध्ये संपूर्ण Maharashtra तल्या अठ्ठावीस मनपा एकीकडं आणि एकटी ती मुंबई एकीकडं, ठाकरे ब्रँड, ठाकरे ब्रँड, तुम्हाला काय त्याचं पडलेलं होतं? ठाकरे ब्रँड उद्या आला जरी असता, आम्ही तर ते आधीच म्हणालो होतो की मी गृहीत धरतो की यांचा महापौर आलेला आहे, एकोणतीसच्या एकोणतीस महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेंचे महापौर बसलेले, असं मी गृहीत धरतो. तुम्हाला काय फरक पडत होता? कारण की तुम्ही तर पुरोगामी होता, त्याच्यामुळे Congress बरोबर जिथे जिथे शिवबाठा आहे तिथंच तुम्ही त्यांचं कौतुक करणं मी समजू शकत होतो. आणि ज्या ठिकाणी Congress आणि उद्धव ठाकरे वेगवेगळे लढत लढले त्या ठिकाणी तुम्ही कोणाची बाजू घ्यायला पाहिजे? मग हे जे स्वतःला स्वतःला पुरोगामी म्हणून घेतात, आम्ही त्यांना जे लिब्रांडू म्हणतो ते यासाठी. तुम्ही एक तत्व म्हणून घट्ट चिटकून का नाही राहिले? अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ह्यांची विचारसरणी ही जी नकारात्मक आहे, आम्ही त्याच्यावरती वेगळा Video म्हणजे त्याचा उल्लेख केला होता आधीच्या Video. लोकशाही ही कोणाला निवडून द्यावं यासाठी आहे, मला ह्याला निवडून द्यायचं नाही ह्याच्यासाठी लोकशाही नाहीये. नोटाचं बटन दाबणे ही ह्यांची हौस आहे. नोटा पहिल्यांदा इंट्रोड्यूस झाल्यापासून, त्याचा समावेश केल्यापासून दोन हजार चौदाची लोकसभा, तेव्हापासूनच्या तीन लोकसभा आणि त्यानंतरच्या काळामध्ये किमान एक सत्तर साठ सत्तर वेळा झालेल्या विधानसभा, कुठेही नोटाचा प्रभाव दिसला नाही. नोटाचा काही उपयोगच नाही. मग तसं असताना तुम्ही त्याचं समर्थन करायलात म्हणजे ह्यांचं वेड किती टोकाला गेलेलं आहे की ते साठ अडुसष्ट जे बिनविरोध निवडून आले त्यांचंही नाव ठेवान, खाली नोटाचं ठेवान, ते बटन मशीन तिथं ठेवान, आम्हाला मतदान करू द्या. म्हणजे इतक्या टोकाला ह्यांचं हे जे म्हणतात ना अंधविरोध जसा आहे, अंधभक्ती तसा अंधविरोध. मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांना विरोध इतका टोकाचा गेलेला आहे की ह्यांना कळत नाही हे काय करायला लागले ते. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो आम्ही ह्या सगळ्या महानगरपालिकांच्या बाबतीमध्ये एक सगळ्यांना एक सगळ्यांचा सर्वसमावेश असलेला विचार होता की तो गुंतवणुकीचा, वेगवेगळे गुंतवणुकीचे प्रकल्प संपूर्ण Maharashtra भर, विशेषतः मोठ्या शहरांमध्ये असो किंवा रस्त्यांचे असो, हे सगळे पेंडिंग आहेत किंवा वाढवण बंदरासारखा मोठा प्रकल्प असो, म्हणजे शहरातले रस्ते, वीज, पाणी, उड्डाण पूल वगैरे हा एक भाग झाला. पण दुसरा जो होता संपूर्ण Maharashtra च्या दृष्टीनं, त्याच्यामध्ये बंदरं आहेत, रस्ते आहेत, त्याच्यानंतर रेल्वेचं इलेक्ट्रिफिकेशन, विद्युतीकरण शंभर टक्के झालेलं आहे. ह्या सगळ्या विषयामध्ये विशेषतः महानगरातले लोक जास्त जागरूक होतात आणि त्या पद्धतीने त्यांची रिॲक्शन उमटणार हे आधीच आम्ही बोलत होतो. सत्ताधारी जे आहेत ते विकासाच्या बाबतीत काहीतरी बोलतात, काहीतरी करतात आणि त्याच्या नेमकं उलट विरोधक जे आहेत ते विकासाला विरोधच करत बसतात. हे प्रतिमा तयार झालेली आहे, त्याच्यामुळे ह्याचा प्रचंड मोठा तोटा विरोधकांना होणार हे अनुमान आम्ही आधीच सांगत होतो. तसंच झाल्याच्या नंतर आता हे म्हणायला लागले भांडवलदारांचा खेळ आहे, अदानी अंबानीच्या नावानं शिव्या सुरू झाल्या की हे सगळं परत पुन्हा त्याच अदानीच्या फोनवरून चालू आहे, अंबानीच्या फोनवरून, जिओवरून चालू आहे. हे जे निकाल लागले त्याच्यावरची उसंतवाणी.
महानगरात फुलले कमळ, हाती आले केळ विरोधींच्या. रेटून बोलती नॅरेटिव्ह फेक, मतदार नेक बदलेना. नकाराचा सदा यांचा हा अजेंडा, महायुती झेंडा विकासाचा. कुठे गेला सांगा तो ठाकरे ब्रँड, मतदारे बँड वाजविला. कन्यातून असा कटला पतंग, कमळाचा रंग झळाळतो. मातोश्री वरती बुद्धीचं गहाण, टिक्या टीका शिव्या घाण जिभेवरी. कांत राजनीती नको नकाराची, हवी प्रगतीची दिशा इथे, हवी प्रगतीची दिशा इथे. खरं तर Maharashtra त तर संपला विषय. जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत त्या फेब्रुवारीच्या शेवटी सगळ्या संपून जातील. तीन वर्ष पुन्हा काहीच नाही, कुठल्याच निवडणुका नाही आहेत. नंतर लोकसभेचीच निवडणूक आहे तीन सव्वा तीन वर्षाच्या नंतर. आजही आमचं असं म्हणणं आहे की विरोधकांनी त्यांच्या हातातली जी राज्य आहेत त्या ठिकाणी प्रत्यक्ष विकासाचे प्रकल्प राबवून दाखवावेत, त्या ठिकाणचं प्रशासन गतिमान करून दाखवावं, त्या ठिकाणचा कारभार सुव्यवस्थित पद्धतीनं करून दाखवावा. सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये म्हणून मॉडेल म्हणून प्रत्यक्ष तुमच्या हातातली जी राज्य आहेत त्या राज्यांमध्ये विरोधकांनी जर चांगलं काम करून दाखवलं तर तुम्हाला तुमचा जो मतदार आहे तो तुमच्याकडे राहील आणि शिवाय काठावरचा जो मतदार आहे तो तुमच्याकडे येण्याची शक्यता आहे. पण त्याच्या नेमकं उलट जसं ममता दिदींचं परवाचं वर्तन होतं की जाऊन त्या ईडीच्या ईडीनं जिथं रेड घातले, छापा टाकलेला आहे तिथं घुसायचं आणि तिथल्या फाईल उचलून न्यायच्या, अशा पद्धतीचं वर्तन जर तुम्ही करणार असाल, रडापड करणार असाल, डबल इंजिनचं सरकार, ट्रिपल इंजिनचं सरकार अशी भाषा ते वापरतात, त्याच्या विरोधामध्ये तुम्ही त्या ज्या इंजिनचं म्हणण्याच्यापेक्षा त्या रेल्वे रुळावरती तुम्ही काहीतरी अडथळा आणला आणि ती विकासाची रेल्वे बंद पाडली, अशी जर तुमची प्रतिमा होणार असेल तर सर्वसामान्य मतदार व्यवहारिक पातळीवरती म्हणेल की मग तुम्ही पाहिजेतच कशाला. जर केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये जे सरकार आहे त्याच्या त्याच्याच त्याचीच माणसं जर खाली निवडून दिली तर आम्हाला फायदा होऊ शकेल, नाही तर तुम्ही कशाला पाहिजे आहात. हा एक मतदारांमध्ये संदेश ह्यांच्याच वागणुकीमध्ये जात आहे. त्याच्यामुळे निकाल जे आहे ते पण बदलत आहेत. म्हणजे ज्या मुंबईवरती कधीही भाजपचा झेंडा फडकेल असं कोणाला वाटलं नव्हतं, महापौर बसेल, त्या ठिकाणी त्यांचा महापौर आता बसतो आहे आणि बहुतांश महानगरपालिकांमध्ये त्यांचं वर्चस्व प्रस्थापित झाले आणि ज्या ठिकाणी ते हारलेले आहेत त्याही ठिकाणी दोन नंबरचा पक्ष म्हणून परत तेच पुढे आहेत. हे ज्यांना समजून घ्यायचं नसेल, त्यांना जो पुढचा तोटा आहे ते प्रत्यक्ष राजकारणाचे राजकारणातले असले त्यांना भोगावं लागेल. सर्वसामान्य त्यांचे जे मतदार असतील ते आता त्यांच्याकडून निघून जाताना दिसत आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.